दिवाळी झाली की अचानक महिलांच्या चेहऱ्यावर हसू येतं. तर तुम्ही म्हणताना असं का बोलताय तुम्ही, तर चला जाणून घेऊयात. तर दिवाळीच्या धावपळीत जेवढा आपण थकलेला असतो, रोजच्या मुलांच्या स्कूल, दिवाळीच्या आधी पण रोज आपली कामं चालू असतात, कधीच आपल्याला वेळ नसतो की थोडासा वेळ कुठे द्यायचा घरी. कितीही वेळ असला तरी आपण जाऊ शकत नाही. तर दिवाळी एक असा सण आहे की ती झाली की प्रत्येक बहिणीला ओढ असते आपल्या माहेरची, म्हणजे भाव येण्याची. कारण लक्ष्मीपूजन झालं की दुसऱ्या दिवशी भाऊबीज असते, तर सगळ्या मुलींचं लक्ष असतं आज कोण न्यायला येणार आहे. तर सगळ्या दिवाळी झाली तर हा सण असा आहे की सगळ्या मुली आपल्या आईला भेटायला जातात, वडिलांना भेटायला जातात, हट्ट पुरवण्यासाठी म्हटलं तर खास. कारण रोजच्या धावपळीच्या जीवनात घरचे आपले रोजचे जे कर्तव्य असतात ते पार पाडत पाडत कधी आपण स्वतःला वेळ देत नाही. दररोज आपली कामच चालू असतात किंवा मोकळं हसणं नसतं. तर त्याच्यासाठी आलेला आहे सण म्हणजे भाऊबीज. आणि सगळ्यांची ओढ लागलेली असते सगळ्यांना की भाऊ घ्यायला येणार आहे किंवा कोणाचे पप्पा घ्यायला येणार आहेत. आणि सगळ्या निवांत एन्जॉय करण्यासाठी, बहिणींच्या भेटी घेण्यासाठी आपण असं जेव्हा जातो तेव्हा काही ठराविक वेळेपुरतं जे एका दिवसासाठी किंवा असं. पण दिवाळी असा सण आहे की आई वडील आपल्या मुलींना जे आवडतं ते करून घालतात, बनवतात. हक्काचा चहा, थोडं थकलीस का बसल्यावर, मुलांचा लाड पुरवण्यासाठी मामा, हे सगळं चालू असतं. त्याचबरोबर आवडते कपडे, कोणाला मुलींनी हट्ट केलेल्या वस्तू, थोडं भांडण, रुसवा फुगवा, भावावरची मस्ती, तर हे सगळं भाऊबीजेमुळे असतं. तर तुमचंही काय असंच असतं का? बहिणीला भेटणं, घरी जाणं, आईवडिलांची काळजी घेणे किंवा त्यांनी आपली काळजी घेणे, आपल्याला जे हवं आहे ते मागणे. जास्त नाही पण हट्टाने थोडा चहा तरी बसल्यावर थकली असशील बस असं म्हणणारी आई, थोडा चहा आवडीचा, थोडा वेळ गप्पा आणि एकदम खळखळून हसणं, जिथं की त्याला बंधन, एकदम खळखळून हसणं किंवा कामाचं बंधन नसणं. जर आपण घरी असलो तर कर्तव्य म्हणून किंवा आपली जबाबदारी म्हणून तरी किंवा काही नसलं तरी करायचं म्हणून तरी सगळं काम आहे, तर आपलंच घर म्हणून हे करावं लागतं. पण आईच्या इथं तसं बसलं किंवा कोणतं वेळेचं बंधन नसतं, थोड्या वेळ गप्पा गोष्टी, संध्याकाळच्या सगळ्यांसोबत मस्ती, भावांनी आणलेले काही आवडीचा खाऊ किंवा वडिलांनी आईने बनवलेले की तुला हे आवडतं तू खा, थकली आहे का हे विचारणं, निवांत संध्याकाळी गप्पा मारणं खूप वेळापर्यंत. तर तुम्ही असं ह्यातलं कोणतं करता तर मला नक्की सांगा. तुम्ही काय करता गावाला गेल्यावरती किंवा गप्पा मारतात का? मुलं जे हट्ट करतात की हे पाहिजे ते पाहिजे, तर हे सगळ्यासाठी आता महिलांचा दिवस आहे म्हणावं लागेल. आणि चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर सगळ्यांना आधी तर दिवाळीच्या, लक्ष्मीपूजनाच्या, पाडव्याच्या आणि भाऊबीजेच्या खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून. आणि तुम्हाला नवीन वर्ष दिवाळीच्या नंतरचंही खूप सुखी, समाधानी आणि समृद्ध जावो.
तर चला आणि मला सांग, ऐकून तुम्हालाही तुमच्या आईवडिलांची आठवण आली ना, तशीच पावसालाही आज माझी आठवण आली आहे आणि तोही पावसाळा दिवाळीत मला भेटायला आला आहे. आणि चला व्हिडिओला सुरुवात करूया आता. तर आता मला बनवायची होती कटाची आमटी, तर त्याच्यासाठी हे साहित्य घेतलेलं आहे आणि आता आपण चालू करूया कटाची आमटी रेसिपीला. तर सगळ्यात आधी मी तमालपत्र आणि कढीपत्ता टाकून घेतला, ते त्याच्यामध्ये खोबरं, आलं, लसूण हे बारीक केलेलं टाकून घेतलं आणि चांगलं हलवून घेतलं. त्याच्यानंतर मसाले टाकले, काळा मसाला, गरम मसाला, मिरची पावडर आणि त्यानंतर आपण जो भाजला होता कांदा तो टाकून घेतला. आणि त्याच्यानंतर जे येळवणीचं पाणी असतं आम आपण जे डाळ शिजवलेलं ते टाकून घेतलं. आणि आता आपल्याला जेवढं पाणी ॲड करायचं आहे आमटीची कन्सिस्टन्सीसाठी तर तेवढं ॲड करायचं. आणि मी ह्याच्यात थोडं गव्हाचं पीठही भाजून टाकलं आहे पाण्यात मिक्स करून. आणि आमटीला आपल्याला जे पाणी लागतं ते गरम पाणी टाकायचं. तर ह्याच्या आधीच्या एका व्हिडिओमध्ये मी सांगितलं आहे कटाची आमटी कशी बनवायची, पण आज खूप गडबड आहे त्यामुळे पटपट शॉर्टकटमध्येच थोडी टाकली आहे. त्याच्यानंतर आता मला गुळवणीही बनवायचं होतं तर तेही मी बनवून घेतलं आणि आमटी आपली एकदम छान आणि तरी आली आहे आणि खूप टेस्टीही झाली होती. आणि आता मला पुरण बनवायचं आहे. मी एवढा आज उशीर होता तर पटपट पटपट बनवत आहे, कारण मला खूप काम आहे आज. आणि आता पुरणही बनवून घेतलं आणि पोळ्या लाटायला घेतल्या. पोळ्या तर खूप सुंदर झाल्या होत्या आणि आता अशाच सगळ्या मी पोळ्या लाटून घेतल्या. आणि आज मला भजे बनवायचे नव्हते त्याच्यामुळेही, कारण आता रोज तळल्यावर एवढे पदार्थ होत आहे तर मुलांचा घसाही खराब होतो, त्याच्यामुळं आज मी भज्याचा बेतच कॅन्सल केला आहे. फक्त कुरडई ते देवाला दाखवण्यासाठी ते तळून घेतलं आणि अशाच प्रकारे मी माझ्या सगळ्या पोळ्या करून घेतल्या. आणि आता माझा स्वयंपाक झाला होता, तर मला आता स्वयंपाक करायला दुपारी दोन वाजले होते. आधी मी सकाळी उठले की बाकीची साफसफाई ती करून किचनमध्ये डायरेक्ट आले होते, कारण किचनची एकदा कामं आवरली तर आपल्याला आपल्यासाठीही थोडा वेळ देता येतो. आणि मी दोन्ही टायमाचा आत्ता स्वयंपाक करून घेते, म्हणजे संध्याकाळी छान असं एन्जॉय करून देता येतो, नाहीतर दिवसभर किचनमध्येच जातो संध्याकाळी पण. त्यानंतर मी अशी छानशी खीर भरून घेतली आणि आता माझा पूर्ण स्वयंपाक रेडी आहे. तर तुम्ही पाहू शकता किती छान बनलं आहे. आता मी देवालाही नैवेद्य दाखवून घेतला. आता आपल्याला पुढचं काम चालू करायचं आहे. तर पुढचं काम करण्याच्या अगोदर मी पाच मिनटं शांत बसलेच, किचनचं आवरले, पाणी पिले आणि आता पुढं पूजेला तयारीला लागली आहे, कारण आता पूजा करून घ्यायची आहे. माझा आज ब्लाऊज अजून झालं नाही, तर टेलर आलेच नव्हते म्हणून मी साडी नाही घातली, नवीनच ड्रेस आहे तर तोच घातला होता. तर पूजाही करून घेतली. पूजा संध्याकाळी करणार आहे, पण पूजेची मांडणी डेकोरेशन ती करत आहे. तर आता संध्याकाळ झाली डेकोरेशन करता करता. आज मला ह्यांनी फुलं खूप आणली होती, म्हणून फुलाचंच रांगोळी ती बनवायची होती. तर छान अशी रांगोळी बनवून घेतली, डेकोरेशन केलं आणि त्याच्यानंतर आता आम्ही खाली गेलो गाड्यांची पूजा करायसाठी, कारण एवढी गडबड करत होती आणि माझं तर काय आवरून झालं नव्हतं, पण मुहूर्त जर राहत नव्हता, मुहूर्ताचं असं काही नाही, पण मग खूप उशीर झाला असता माझा आवरत बसले. तर आधी म्हटलं चला पूजाच करून घ्यावं, कारण मुलांना फटाकडे वाजवायचे होते आणि ते माझा काय वेट करत नव्हतं आणि माझं तर काय आवरत नव्हतं पटकन. तर असं मी सुंदर डेकोरेशन घरच्या घरीच केलं आहे सिम्पलचं. त्यानंतर सगळ्या गाड्यांच्या पूजा करून घेतल्या आणि सगळ्यात आवडती गाडी म्हणजे आमचा हा टेम्पो आहे. तर त्याच्यामुळेच आज जे आहे आम्ही त्याच्या कृपेनेच आहे जे घर आहे आमचं, जे बनलं आहे आज, तर त्याच्याच एक त्याच्यात भर जास्त हात आमच्या टेम्पोपासून सुरुवात केली आहे. त्याच्यानंतर वरती आली, छान असे सगळे दिवे लावून घेतले आणि पूजा केली. आणि आता मला स्वतःसाठी वेळ भेटला आहे. आता नाही मेकअप केला तरी चालतोय, पण फिलिंग आलं पाहिजे दिवाळीचं आणि छानही वाटलं पाहिजे आपल्यासाठी. तर आता कितीही काम असलं तरी स्वतःसाठी वेळ काढणं तर गरजेचंच असतं, कारण दिवाळी असली की आपण सगळं दिवसभर घर ते सांभाळण्यातच जातं, पाहुणे आलेले किंवा काय करायचं फराळाचं, तर आपण आपल्याला विसरतो. तर चला उशीर झाला आहे, पण थोडं फोटो बिटो तर छान झालेच पाहिजे. आणि मला प्रत्येक सणाला मेकअप छ सिम्पल आवडतो आणि फोटोही काढायचा. तर माझं आता आवरून झालं आहे आणि मी असं छान ज्वेलरीही केली आहे. बांगडे मॅच होत नव्हते दोन्ही हातामध्ये, तर एकाच हातामध्ये घातले आहेत. आणि चला आता मला फोटो काढायचे आहेत. आधी देवीपाशी बसले, थोडा वेळ पूजा केली आणि नंतर खाली गेली, गाड्यांची एकदा पूजा केली, बघून आली, थोडं फटाकडे वाजवले, कारण खाली आता सगळे गेलते. आधी आम्ही खाली आलो होतो गाडीची पूजा करायला तेव्हा सगळे होते, पण थोड्या वेळ निवांत खाली पण पाहायला भेटतं, कारण आम्ही वरती राहतो. मग थोडं शांत बसल्यानंतर वरती आलो. वरती मी असं डेकोरेशन केलं होतं, मला खूप वेळ लागला, पण छान असं फुलांची रांगोळी ते काढून डेकोरेशन केलं होतं. छान छान फोटो काढले, रील्स बनवल्या आणि दिवाळीची फिलिंग तर झाली होती. याच्या आधीच मी एकदा जेवण पण घेतली होती. आणि आपण दाखवतो तेवढीच कामं नसतात, दिवसभर अशी खूप कामं असतात, त्यामुळे स्वतःला वेळ भेटत नाही. तर चला सगळ्यांचं आवरल्यानंतर तरी थोडं तर आवरूया. तर आवडलं असलं तर व्हिडिओला नक्की लाईक सबस्क्राईब करा.